मी प्रशांत, N P Motors मध्ये मी सर्व्हिस मॅनेजर म्हणून काम करतोय आणि आपलं टाटा ऑथराइज सर्व्हिस सेंटर असून गेले पंचवीस वर्ष आपण ह्या फील्डमध्ये साताऱ्यामध्ये पहिले असून इथे काम सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये काम करत आहोत. अशा पद्धतीत आपलं हे ऑथराइज टाटा वर्कशॉप चालू आहे. पाठीमागे वॉशिंग बे आहे, जिथे आपण गाडी आफ्टर सर्व्हिस पूर्ण वॉश करून कस्टमरला पूर्ण सॅटिस्फाईड करून गाडी आपण कस्टमरला हँडओव्हर करत असतो. आपण N P Motors येथे गाडी टाटा ऑथराइज असल्यामुळे टाटाच्या सगळ्या प्रकारच्या सर्व्हिसेस आपण इथे देत असतो, जसं बॉडीच्या accident work, painting work, value added service, ज्याच्यामध्ये under body coating, silencer coating, A C system cleaning ह्या पण आपण देतोच आहोत. प्लस जोडीला टाटा मोटर्सच्या A M C, extended warranty असे सुद्धा ज्या सर्व्हिसेस आहेत त्या सुद्धा आपण टाटा मोटर्सच्या प्रत्येक सॅटिस्फाईड कस्टमरला आपण देत असतो. ही टाटा मोटर्सची सफारी गाडी आहे, जिचा अपघात झाला होता, पण मुंबईमध्ये न नेता कस्टमरने आपल्याकडे कामाला सोडलेली आहे. आपल्याकडे जे गुगल रेटिंग राहतं त्याच्यात फाईव्ह स्टार रेटिंग बघून त्याने आपल्याकडे सोडलेली आहे. हे आहे जगात एक नंबर असलेलं हंटर कंपनीचं अलाइनमेंट मशीन, जे सातारा जिल्ह्यामध्ये आपल्याकडे पहिलं आलेलं आहे आणि त्याचे ॲक्युरेसी एवढी छान आहे की आपल्याला कुठलीही कंप्लेंट येत नाही. पुढच्या साडेसात हजार किलोमीटर पर्यंत कस्टमर पूर्ण सॅटिस्फाईड असतो. आपल्याकडे नायट्रोजन टायर इन्फ्लेटर म्हणून एक आहे, ज्याच्यामध्ये टायर प्रेशर करण्यासाठी याचा ह्या मशीनचा उपयोग केला जातो. आपण ह्याच्यामध्ये नायट्रोजन गॅस टायरमध्ये भरतो की जेणेकरून टायरचं लाईफ चांगलं मिळावं. आपल्याकडे हे एसीचं ऑटोमॅटिक मशीन आहे, ज्यामध्ये leakage test, new gas filling, जुना गॅस रिमूव्हिंग अशा पद्धतीचे सगळी कामं ह्याच्यामध्ये केली जातात. एक बटन दाबलं की ह्या सगळी प्रोसिजर होते आणि अतिशय रिझनेबल रेटमध्ये आपण ह्याची सर्व्हिस प्रत्येक ग्राहकाला देत असतो. आत्ताच हे N P Motorsचे अद्ययावत वर्कशॉप तुम्ही बघितले. मी टाटा मोटर्सच्या वाहनधारकांना असे आवाहन करेन की तुम्ही आम्हाला आपल्या गाडीची सर्व्हिस करण्याची एकदा तरी संधी द्यावी.